नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के आरक्षण नमूद आहे. त्यानुसार बावीस सदस्यांपैकी अठरा महिला आणि अठरा पुरुष. बावीस जागांपैकी अनुसूचित जातीकरता तीन जागा, या तीन जागांपैकी दोन जागा महिला, एक जागा सर्वसाधारण अनुसूचित जातीकरता राखीव ठेवतात. हा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, इथं सर्वांनी याकडे लक्ष. राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस हा जो आदेश आहे त्यानुसार आपण एकूण प्रभागांपैकी अनुसूचित जातीचा प्रभाग निहाय लोकसंख्येचा उतरता क्रम हा प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक सहा, चार, दहा आणि सहा हे प्रभाग आहेत. आणि अनुसूचित जातीचा आरक्षित तीन प्रभाग सोडून उर्वरित आठ प्रभाग जे राहतील या आठ मधून आपल्याला सहा चिठ्ठ्या काढायच्या. या सहा चिठ्ठ्या सर हा या सहा चिठ्ठ्यांमधून परत तीन चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या आणि त्या महिलांसाठी राखीव राहतील नामापरस्पर. तर अशा पद्धतीने ही ओव्हरऑल प्रक्रिया असणार आहे. तर आपण आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढताना काल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक व्ही सी घेतली, त्यामध्ये दिलेल्या त्यांनी सूचना आणि त्यांना ज्या सूचना दिल्या त्या राज्य निवडणूक आयोगाने, तर त्या प्रक्रियेचं आपण तंतोतंत पालन करणार आहोत. आपण पूर्वी कसं करायचो की चिठ्ठी फोल्ड करून व्यवस्थित टाकायचो, आता चिठ्ठी फोल्ड न करता त्यांनी सांगितलंय चिठ्ठी रोल करायची आणि हा, तर त्यानुसार आपण सांगितलेल्या प्रत्येक गाईडलाईनचं म्हणजे अगदी प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक दहा दिसतंय सगळ्यांना, आणि प्रभाग क्रमांक कृपया शांतता राखा.
आता सदरील तीन वॉर्डपैकी आपण आरक्षण, तुमचं नाव काय? राजवीर अजय गाडेकर या बालकाच्या हस्ते आपण ते काढत आहोत. त्यांनी दोन चिठ्ठ्या काढायच्या.
पुरुषांची चिठ्ठी काढायची नसती, महिलांची.
आपण ऐकलं नाही मी काय सांगितलं.
एस सी साठी तीन वॉर्ड राखीवमध्ये टाकले. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक दहा या तीन चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. पैकी दोन आपण महिलांसाठी काढणार.
दोन संख्येचा
जी उरणार नाही ती जनरल राहील, सर्वसाधारण.
दोन संख्येचा उतरता क्रम चार, सहा, दहा हे तीन वॉर्ड. प्रभाग क्रमांक चार,
चार एस सी महिला.
क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक दहा.
एस सी महिला.
हे सहा ते पुरुष आता.
प्रभाग क्रमांक सहा हा एस सी सर्वसाधारण राहील. एक एक चिठ्ठी एक एका मुलाकडून काढली. आठ.
प्रभाग क्रमांक दोन. प्रभाग क्रमांक सात. दोन चिठ्ठ्या काढून झालेल्या आहेत सहापैकी.
देवांशी संपतराव पाटील.
प्रभाग क्रमांक एक.
हॅलो, बोल ना. हां, बोल ना. हां, जा नाही, दहा मिनटांना फोन लावतो मी. काय मध्ये.
प्रभाग क्रमांक नऊ. प्रभाग क्रमांक पाच.
शिवम राहुल वळके.
प्रभाग क्रमांक अकरा. आता नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सहा चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. या सहा चिठ्ठ्यांपैकी पुन्हा तीन चिठ्ठ्या काढल्या जातील महिला आरक्षणासाठी. प्रभाग क्रमांक सातची चिठ्ठी टाकतोय आपण. प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक अकरा.
देवांश संपतराव पाटील.
प्रभाग क्रमांक अकरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला.
घेतेस ना.
प्रभाग क्रमांक नऊ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. उर्वरित तीन प्रभाग हे नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असं गृहीत धरलं जाईल.